नमस्कार सगळ्यांना. अनंत चतुर्दशीच्या आजकालच्या पद्धतीप्रमाणे सगळ्यांच्या शुभेच्छा. तसं <laughs> आज आपण पहिल्यांदी एक माहिती घेणार आहोत, ती म्हणजे एकोणीस पासून जे तर्पण वर्कशॉप सुरू होतंय ऑनलाईन, त्याची आधी एक थोडक्यात माहिती बघूया आणि त्यानंतर आपल्या ध्यानाकडे वळूया. दिसतंय ना सगळ्यांना?
हो.
ओके, हा. तर तर्पण म्हणजेच अँसेस्ट्रल Healing हे आपलं एक वर्कशॉप जे ऑनलाईन आहे. आता त्याची बाकीची माहिती तुम्हाला सगळी या पोस्टरमध्ये दिसतेय आणि तसंच आपल्या ग्रुपवरही शेअर केलेलीच आहे. तर जसं आपण प्रत्येक वेळेला प्रत्येक वर्षी श्राद्ध वगैरे करतो, आता ते नावातच जसं आहे की तर्पण, तसं या आपण हे जे तर्पण आहे ते मेडिटेशन पद्धतीने करतो, ध्यान पद्धतीने करतो. रिच्युअल्स याच्यामध्ये काही नसतात, त्यामुळे हे कोणीही करू शकतं. आणि आपल्याला म्हणजे आपल्या संस्कृतीतच ह्याला पंधरा दिवस दिलेले आहेत, म्हणजे आपल्याला माहितीये की हे किती महत्वाचं आहे. या गोष्टीसाठी आपण वर्षातले पंधरा दिवस, एक पूर्ण पंधरवडा त्याच्यासाठी ठेवून दिलाय वेगळा, म्हणजे ते किती महत्वाचं आहे हे आपल्या आधी आपल्या पूर्वजांपासून सगळ्यांनाच माहिती आहे. फक्त आता काही <clears throat> कारणांमुळे आपल्याला ते जमत नाही, काही वेळा आपला विश्वास नाही म्हणून, काही वेळा अ काही प्रत्येकाची कारणं असतील, पण आपण ते अगदी दरवर्षी नित्य नियमाने करू शकत नाही. पण त्याच्यामध्ये आता अ जसं सगळ्याच गोष्टी व्हर्च्युअल झालेल्या आहेत, तर तसं आपण हे पण आता नवीन पद्धतीने म्हणजे मेडिटेशन पद्धतीने करत असतो. तर त्याचं वर्कशॉप आहे एकोणीस वीस एकवीस. याच्यामध्ये आपण अँसेस्ट्रल इश्यूज असतात, बऱ्याच जणांना हल्ली पितृदोष असं सांगितलेलं असतं. आता पितृ बाकी सगळे जे काही उपाय आपण त्याच्यावर करतो म्हणजे ते काही चुकीचे आहेत असं नाही, फक्त ते आपण कोणाकडून तरी करून घेतो आणि ह्याच्यामध्ये हे आपण स्वतः करतो. तो तो एक महत्वाचा डिफरन्स आहे या गोष्टीमध्ये, की दुसऱ्यांकडून करून घेणं आणि आपण स्वतः करणं, म्हणजे आपण जितके कनेक्टेड आहोत आपल्या पूर्वजांशी किंवा हे, तर त्या म्हणजे त्याच्या अनुषंगाने हे केलं गेल्यामुळे ते जास्ती इफेक्टिव्ह असतं. ह्याचे अनेक अनुभव मी स्वतः सुद्धा घेतलेत आणि संवादमधून ज्यांनी ज्यांनी हे केलेलं आहे, जे जे करत आहेत त्यांच्या त्यांनी सुद्धा घेतलेले आहेत अनुभव. मी हे जे सगळं करते किंवा सांगते ते सगळं माझ्या अनुभवांवरून सांगते, त्याच्यामुळे नक्कीच तुम्ही याचा फायदा घ्या, उपयोग करून घ्या. याचे रेकॉर्डिंग्स तुम्हाला मिळतील. जर तुम्हाला ती वेळ जमत नसेल तर तुम्ही नक्की रेकॉर्डिंग वरून हे workshop करू शकता. Heal ancestral issues, trans generational healing, heal your D N A, heal curses, heal genetic issues. म्हणजे जे आपल्याला खूप अशक्य वाटत असतं, ह्या सगळ्या गोष्टी आपल्याला अशक्य वाटत असतात, पण ह्या सगळ्या आपण करू शकतो. कधी कधी तर असं असतं की आपण ह्या रिपेअर करण्यासाठीच घेऊन आलेलो असतो, तर त्याच्यामुळे हे करणं खूप महत्वाचं आहे. आणि जरी एकदा केलं असेल तरीही काही हरकत नाही, तुम्ही ते परत परत करू शकता. म्हणूनच वर्षातून दोन ते तीन वेळा संवादमधून हे workshop होत असतं. जरी आपण एकदा केलं, दोनदा केलं, प्रत्येक वेळेचा अनुभव वेगळा असतो, प्रत्येक वेळेला एक वेगळी लेअर म्हणतो तसं ओपन होत जाते, हील होत जाते. कारण हे अँसेस्टर्स पासून जे आपण कॅरी केलेलं आहे ते डीप असतं गेलेलं. तर जसं जसं आपण पुन्हा पुन्हा करत जातो, तुम्हाला जे रेकॉर्डिंग मिळेल तेही तुम्ही पुन्हा किंवा किती वेळा ऐकून पुन्हा करू शकता. त्यामुळे नक्कीच सगळ्यांनी याचा लाभ घ्या. आणि आपल्या सगळ्या ग्रुपवरती हे टाकलेलेच आहेत डिटेल्स.